युनायटेड किंगडम येथून shirdi saibaba ंच्या दर्शनासाठी आलेल्या साईभक्त परिवाराची shirdi त फसवणूक करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. पूजा साहित्याच्या नावाखाली तब्बल चार हजार रुपयांची फसवणूक करण्यात आल्यानं shirdi पोलिसांनी तिघांविरोधात गुन्हा दाखल केला. मूळ पंजाब येथील आणि व्यवसाय निमित्तानं युनायटेड किंगडम येथे स्थायिक असलेले साईभक्त कुटुंबीय आज shirdi saibaba ंच्या दर्शनासाठी आले होते. saibaba ंच्या दर्शनासाठी मंदिरात जात असताना त्यांना कमिशन एजंट उर्फ पॉलिसी एजंटनं हार, फूल, प्रसाद दुकानावर बळजबरीनं नेलं. दुकानावर पाचशे रुपये किमतीचे पूजाचे साहित्य चार हजार रुपयांना दिले. फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी साई संस्थानचे सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी यांना सर्व घडलेला प्रकार सांगितला. दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी यांनी स्वतः भाविकांना घेऊन shirdi पोलीस ठाण्यात नेत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. भाविकाची फसवणूक केल्याप्रकरणी shirdi पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे. यात फूल भांडार दुकान जागा मालक, चालक आणि कमिशन एजंट या सर्वांना आरोपी करण्यात आलं आहे. या प्रकरणात पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं आहे, तर इतर आरोपींचा शोध सुरू आहे. shirdi त गेल्या काही दिवसांपूर्वी दुहेरी हत्याकांडाची घटना घडली. या प्रकरणी shirdi ग्रामस्थ आणि पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आले आहे. या घटनेनंतर गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी shirdi ग्रामस्थांनी ग्रामसभेचे आयोजन करत विविध प्रस्ताव मांडले होते. फूल प्रसाद विक्री दुकानांतून साई भक्तांची लूट करणाऱ्या बाहेरील प्रवृत्तींचा पोलीस प्रशासनाकडून बिमोड व्हावा असा प्रस्ताव मांडण्यात आला. लूट होईल त्या दुकानाच्या मालकावर थेट गुन्हा दाखल व्हावा असा अनेकांनी प्रस्ताव मांडला होता. यानंतर साई भक्तांची लूट थांबेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती. या प्रस्तावाला काही दिवस उलटत नाही तोच shirdi तील फुल भंडारात साई भक्तांची फसवणूक झाल्याची घटना घडल्यानं shirdi त खळबळ उडाली आहे.
आज सकाळी मूळचे पंजाबचे असलेले पण सध्या युनायटेड किंगडम येथे राहण्यास असलेले एक कुटुंब shirdi येथे saibaba ंच्या दर्शनाला आलेले होते. सकाळी त्यांनी जेव्हा दर्शनासाठी मंदिरात जात असताना एका दुकानदाराने त्यांना अडवले. तसेच त्याच्या दुकानदारासोबत ज्या व्यक्ती होत्या त्यांनी त्यांना आपल्या मंदिरात ये आपल्या दुकानात येण्याची आणि आपल्याकडे असलेल्या वस्तू ज्याच्यामध्ये शाल आणि फळे फुले जे आहेत हे घेण्याची बळजबरी केली. त्यांनी त्यास नकार दिला, परंतु त्यांनी त्यांची बळजबरी चालू ठेवली आणि त्यांना ह्या वस्तू विक्री विकत घेण्यास भाग पाडले. जेव्हा हे सदरचे व्यक्ती कुटुंबीय पुढच्या दुकानात गेले आणि त्यावेळेस त्यांनी तिथे चौकशी केली असता त्यांना कळाले की आपण ज्या मागच्या दुकानात चार हजार रुपयाला वस्तू घेतल्या होत्या त्या इथे पाचशे रुपयालाच मिळतात. यावरून त्यांना आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आले. त्यानंतर त्यांनी मंदिर प्रशासनाशी संपर्क साधला आणि मंदिर प्रशासनाने पोलीस प्रशासनाला कळवले. यानंतर आपण सदरचे जे कुटुंबीय आहेत त्यांचे आपण फिर्याद घेतलेला आहे आणि भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा चार नुसार आपण सदरचे दुकान मालक आणि त्याच्यासोबत जे व्यक्ती काम करणार होते यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करत आहोत.
त्या फसवणूक करणार
आणखी काही व्यक्ती त्यांच्यासोबत होते यांचा आपण आता शोध घेत आहोत.
साधारणतः किती रुपयाला हे ताट विकलं गेलं आणि किती रुपये मूळ किंमत त्या ताटाची होती?
हे भक्त कुठून आले सर?
हे भक्त मूळचे पंजाबचे आहेत, परंतु सध्या ते भारताबाहेर युनायटेड किंगडम इथे राहण्यास असून ते सहकुटुंबीय दर्शनाला आलेले होते. आणि हे जे ताट त्यांनी घेतलेलं आहे त्याची मूळची किंमत पाचशेच रुपये आहे, परंतु त्यांना त्या दुकानदाराने बळजबरी करून त्यांना ते ताट चार हजार रुपयाला घेण्यास भाग पाडले.
काय ऍक्शन राहणार आहे पोलिसांची?
कोणाकोणावर कारवाई होईल सर यामध्ये? कमिशन एजंट वगैरे, पॉलिश?
याच्यामध्ये जो दुकानदार होता, जो दुकान मालक आहे तो आणि त्याच्याकडे कामाला जे जे व्यक्ती आहेत त्यांचा आपण आता कोण कोण आहेत हे आपण निष्पन्न करून त्यांच्यावर देखील कारवाई करणार आहोत. तसेच यामध्ये shirdi वासियांना एक आवाहन करू इच्छितो की जे जागा मालक जे देखील असेल यांना देखील यापुढे अशा गुन्ह्यांमध्ये आपण त्यांच्यावर देखील कारवाई करणार आहे. त्याच्यामुळे सर्वांना मी आवाहन करतो की अशा प्रकारे भक्तांची फसवणूक कोणी करत असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल.
दरपत्रक लावलेले नाही सर या ठिकाणी, त्यामुळं बऱ्याच वेळेस भक्तांचा गोंधळ होतो आणि असे प्रकार घडतात.
या अनुषंगाने आपण नगरपालिका प्रशासनाशी संपर्क करत आहोत आणि लवकरच त्या संदर्भात आम्ही त्यांना सूचना करून त्याबाबत तत्काळ कारवाई करण्याचे त्यांना त्यांच्याशी त्यांच्याकडून आणि पोलीस दलाच्या वतीने एकत्र कारवाई करण्याचे आम्ही ठरवले आहे. या घटनेच्या अनुषंगाने जो वारंवार मुद्दा उपस्थित होतो, तर जे भक्त येतात त्यांना ते दरांची कल्पना नसल्यामुळे आणि बरेचसे भक्त बाहेरून येत असल्यामुळे त्यांना ते काय दर आहे या गोष्टींचा हे माहीत नसते. त्याच्यामुळे नगरपालिका प्रशासनाशी आम्ही संबंधित सर्व दुकानदारांकडे दरपत्रक लावण्यासंदर्भात आणि त्या संदर्भाने कारवाई करण्यासंदर्भात त्यांच्याशी संपर्क करत आहोत.